नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel. आज आपण आलेलो आहोत खडान करण्यासाठी. आज सुट्टीचा दिवस होता म्हणून आपण आज खडान करणार आहोत. सो नक्की शेवटपर्यंत बघा and don't forget to subscribe our channel Unique Local Place Explorer. आपण जुन्याच जागेवर, आपल्या इथल्या जागेवर आपण खडान करणार आहोत. सो बघूया आता काय काय लागतंय. आपण लाकडं वगैरे घेऊन आलेलो आहोत घरूनच. सो आज आपल्यासोबत गोलू पण आलेला आहे, तो पण आपल्याला हेल्प करणार आहे. सो त्याला व्हिडिओमध्ये यायला आवडतं म्हणून त्याला पण घेऊन आलेलो आहोत. सो नक्की आमच्या व्हिडिओला लाईक करा. आ इथं हे करायला लागेल ना, कसा टाकायचा आडवा सरक गोलू.
बाबा, आम्ही इथे खडा
बस का? हा थोडासा खोदायला लागेल आता. आता
थोडा बाकी त्याच्यात
हा सर हे थोडासा आत खोदायला लागेल, थोडासा खोदायला लागेल. हा
तो किडा हो कसं बसवावं लागेल.
निघेल निघेल, ते हे आणायला लागेल, हातोडी आणायला लागेल. आपल्याला इथे एक युनिक मशरूम दिसलेली आहे, त्याची डिझाईन मस्त आहे, पण ही खायची नसते, पॉयझनच आहे पण <laughs> दिसते मस्त. काय रे,
तिकडून उचला का तिकडून नीट करायला लागेल तिकडून.
कडू
गाडी ना
तिकडून जा
तर हा काढू लागेल का?
नाही काढ.
थांब बाका.
लांब होतो, लांब होतो.
नाही असं पडत.
टोकर तोडायला लागेल ना? नवीन काय जुना?
नवीन.
तुम्ही बघू शकता आता आमचा बेस स्ट्रक्चर तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये आम्ही बांबूचे तुकडे टाकणार आहोत असे आडवे, त्याच्यानंतर त्याच्यावरती साठा येतो. मस्त असं ऊन पण पडलेलं आहे, बघू शकता इथं किती मस्त आहे नदी आहे. आता आपण बांबू तोडण्यासाठी जात आहोत. इथं जवळच आहे बांबू, इथं बांबू आहे, एक इथं पण आहे. त्याच्यापैकी एक दोन आपण तोडू आणि ते मध्ये टाकू. हे बघा, हे बघू शकता तुम्ही इथं बांबू आहेत, त्याला नवीन कोंब पण निघालेले आहेत यावर्षी. जे काटेळी असतात ना, काटेळी बांबू, त्याचे कोंब भाजी करून पण खातात. त्याला शिंद म्हणतात, कोणी वास्त्या म्हणतात. हा खायचा नसतो, हा याला काटे नसतात.
हे दोन बांबू आहेत, आता याचे तुकडे करून आपण मध्ये तिथे लावणार आहोत, त्या स्ट्रक्चरच्या मध्ये लावणार आहोत तिथे. आज मस्त असं ऊन पडलेलं आहे, पटापट तयार झाले तर आपण भोत पण मांडूया, जेणेकरून मासे उतरतील. तर तुम्ही बघू शकता आता आम्ही बांबूचे हे छोटे छोटे तुकडे करून ते आता बेस स्ट्रक्चरवर असे आडवे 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 टाकलेले आहेत, असे पूर्ण इथंपर्यंत टाकायचे आहेत. आणि मग त्याच्यावर ते एक बांबूचाच बनवलेली जाळीसारखी असते, त्याला आम्ही साटा म्हणतो, ते त्याच्यावरती टाकायचं आणि त्याच्या टोकावरती मग भोत मांडायचा असतो. तुम्हाला दाखवतोच नंतर. हे तुम्ही बघू शकता इथे पाणी आम्ही इथे ना हा बांध भरून ना एकाच ठिकाणी असं पडेल असं केलेलं आहे, पाणी पूर्ण ना एकाच ठिकाणी पडेल असं केलेलं आहे. मग सगळे मासे असे ऊन पडलं ना, ऊन पडलं की असे हळूहळू उतरायला लागतात, मग ते एक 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 पडतात त्याच्यात आणि मग ते भोतामध्ये पडतात आणि मग संध्याकाळी किंवा मग सकाळी गोळा करून घेऊन जायचे. मस्त छोटे छोटे मासे असतात. पूर्ण या ओळाला पण असतील 10-15 खडान असतील, प्रत्येकाचे खडान असतात. आपण आता वरती आलेलो आहोत लिंबूचं हे बघण्यासाठी. तुम्ही बघू शकता इथे किती लिंबू लागलेले आहेत, जाड साले लोणच्याचे लिंबू आहेत. कोणाला हवे असतील तर नक्की कमेंटमध्ये करा, घरी येऊन घेऊन जा फ्रीमध्ये. हे बघू शकता तुम्ही, अजून एका आठवड्यात तयार होतील. मस्त असे लोणच्याचे लिंबू आहेत, किती लागलेले आहेत बघा, लाइटिंग सारखे लावले. <laughs> बघू शकता तुम्ही. याच्यात दिसतात की नाही माहिती नाही, दिसतात दिसतात. मस्त वास येतो.
दगडी बिगडी टाकतात का ना?
हा
आणि दगडी टाकायला लागते.
टाकतो ना. इकडे खुरासणी पिरलेली आहे, खुरासणी आहे आणि उडीद पिरलेला आहे, उडीद. हा इथे एक काकडीचा वेल आहे, बघूया लागलेत का. आता फुले येत आहेत.
आता फुलं लागायला लागलेत, अजून एखाद आठवड्यात तयार होतील काकडी. इकडचा जास्त पाण्यामुळे खराब झालाय. इथे बघूया, इथे तर कशाने तरी खाल्लेलं आहे. इथे बघू शकता, इथे मुंग्यांचं वारूळ आहे, मस्तपैकी त्यांनी बनवलं आहे. स्ट्रक्चर बघा कसं. हे खरे सिव्हिल इंजिनियर, एवढं पावसात पण टिकलेलं आहे त्यांचं, धुवून नाही गेलं. आणि आपल्याकडे सिमेंट टाकून पण वाहून जातं. ऑलमोस्ट आपला खडान तयार झालेला आहे. बघू शकता इथे कशा प्रकारे तयार केलेला आहे. बांबूचे अर्धे अर्धे लावून झालेले आहेत आणि वरती सपोर्टसाठी पण एक एक लाकूड दिलेलं आहे. आता त्याच्यावरती साटा बाबा साटा घेऊन येत आहेत. बांबूचीच जाळी बनवलेली असते विणून, छोट्या छोट्या काड्या करून. हा बघा, तो आता याच्यावरती टाकायचा इथे आणि मग बाकीचं पाणी निघून जाणार आणि फक्त मासेच वरती राहणार. हे बघू शकता तुम्ही कशा प्रकारे टाकतात. पाणी पुढेपर्यंत जाईल आता, बाकीचं पाणी जास्त पाणी असेल ते खाली निघून जातं. हा एक पुढे टाकलेला आहे, एक आता मध्ये टाकणार. याला आम्ही साटा म्हणतो. बांबूच्या छोट्या छोट्या काठ्या करून ते विणलेले असतात, त्याची जाळी बनवतात. ते पाय आला पण मासा तिथं, होया होया होया, ते बारीक बारीक
तुम्हाला नाही का टाक टाक तेव्हा टाक.
पाणी तर नाहीच आहे.
हा येईल ना. पाना लावलं तर.
पण असा करायला असा.
तुम्ही बघू शकता आता हे एकाच ठिकाणाहून पाणी येत आहे बघा. पूर्ण नदीचं पाणी एकाच ठिकाणाहून केलेलं आहे. ते याच्यातून येतं साठ्यामधून आणि इथे भोत मांडलेलं आहे. याच्यात थोडं थोडं पाणी पडतं, इथे मग मासे येतात आणि भोतामध्ये पडतात याच्यात. अशा प्रकारे आता आमचं खडान पूर्ण झालेलं आहे. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये आणि don't forget to subscribe our channel. हे बघू शकता तुम्ही, भोत आहे, हे असं पाणी येत आहे, तिकडनं पूर्ण पाणी कलेक्ट होऊन आणि इकडेच येत आहे. भेटूया आता उद्या सकाळचा पण एक छोटासा टाकतो, मासे किती आहेत ते. सबस्क्राईब करायला विसरू नका.
कॉलेज कोणा.
हा.